shashank केतकरला होणार सून मी या घरची या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्याने अनेक मालिका, चित्रपटांमध्ये काम केले. मुरंबा या मालिकेतील त्याची भूमिका सध्या प्रेक्षकांना चांगलीच आवडत आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शशांक सोशल मीडियावर चांगलाच सक्रिय असतो. तो नेहमी सोशल मीडियाद्वारे त्याच्या आयुष्यातील सुखदुःखातील क्षणाविषयी त्याच्या चाहत्यांना सांगत असतो. शशांकच्या लग्नाला नुकतीच 7 वर्ष पूर्ण झाली असून त्याने त्याच्या अॅनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. पण हा व्हिडिओ एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याच्या मुलाचे गोड बोल ऐकायला मिळत आहे. त्याच्या मुलाचे हे बोल ऐकून तुझ्या मुलाला आता आम्हाला कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता त्याच्या चाहत्यांना लागली आहे. शशांकने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक केक दिसत आहे, त्यावर प्रिशास लिहिले आहे आणि या व्हिडिओमध्ये एका मुलाचा गोड आवाज ऐकू येत आहे. या व्हिडिओमध्ये तो म्हणतोय, हे माझे आई-बाबा आहेत, त्यांची अॅनिव्हर्सरी आहे म्हणून हा चॉकलेट केक त्यांच्यासाठी मी आणला आहे. हा व्हिडिओ शेअर करत शशांकने लिहिलं आहे की आमची अॅनिव्हर्सरी यापेक्षा कोणत्या गोड नोटवर संपू शकतच नाही. आमच्या दोघांनाही भरभरून शुभेच्छा आणि प्रेम देणाऱ्या सगळ्यांना मनापासून thank you. या व्हिडिओवर शशांकला त्याचे चाहते अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा तर देत आहेत, पण त्यासोबतच ऋग्वेदचा आवाज किती गोड आहे, आम्हाला ऋग्वेदला बघायचं आहे असे त्याचे चाहते सांगत आहे. एवढंच नव्हे तर किती छान आवाजात ऋग्वेद त्याच्या आईबाबांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय, हे ऐकून ऋग्वेद किती गोड असेल याची आम्हाला कल्पना नक्कीच आली असे देखील त्याचे चाहते त्याला सांगत आहेत. त्यामुळे आता शशांक ऋग्वेदचा चेहरा त्याच्या चाहत्यांना कधी दाखवणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. शशांकला आणि त्याच्या पत्नीला आमच्याकडून अॅनिव्हर्सरीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.